नमस्कार बांधवांनो, सोयाबीनचे भाव आता प्रचंड वाढतील असे संकेत आहेत. आपण कालच एका व्हिडिओमध्ये शेतकऱ्याची एक मुलाखत घेतली होती, त्यांचा अनुभव सांगितला होता. त्यांनी असं म्हटलं होतं की दर तीन वर्षांनी सोयाबीनचे भाव वाढतात. त्यांच्या त्या बोलण्याला काय आधार होता आपण ते पाहू पुढे, परंतु सध्या परिस्थितीमध्ये सोयाबीनचे वा भाव वाढणार आहेत. आज जर पाहिलं तर महाराष्ट्र सरकार यांच्याकडेच मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आहे, कारण मागल्या काळामध्ये मार्केटमध्ये सदतीसशे अडतीसशे ते चार हजाराच्या मध्ये भाव असताना अठ्ठेचाळीसशे रुपयानं नाफेडला बहुतांशी शेतकऱ्यांनी सोयाबीन विकलेलं आहे आणि त्यामुळं नाफेड मीन्स महाराष्ट्र सरकारनं ते सरकारनं सगळं सोयाबीन घेतलेलं आहे. त्यामुळं आज कंडिशनला सोयाबीनचा फार मोठा साठा सरकारकडे आहे. शेतकऱ्यांकडे आता काही सोयाबीन आहे का, तर असेल काही जे गर्भश्रीमंत शेतकरी आहेत किंवा मोठे शेतकरी ज्यांना आर्थिक अडचणीची अडचणी नाही आहेत अशाकडे काही थोड्या बहुत प्रमाणामध्ये सोयाबीन असेल, परंतु आता भाव वाढवून शेतकऱ्यांचा त्याचा काय फायदा होणार आहे का, तर निश्चितच नाही. आता खरं तर हे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सरकारचं चुकीचं धोरण नेहमीच आजपर्यंत अवलंबण्यात आलेलं आहे, आताही तसंच आहे, मला हरकत नाही काही, कारण पूर्णपणे शेतकऱ्याकडून सोयाबीनची खरेदी केल्याच्या नंतर जर आज तुम्ही भाव वाढणार असाल तर त्याचा लाभ कोणाला? मग शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं अशी अपेक्षा सरकारची आहे का? ते दिसत नाही, ने निश्चितपणे दिसत नाही. हे तुम्हाला आम्हा सर्वांना कळतंय, परंतु कसं असतं ते कळतंय पण वळत नाही म्हणल्यावर बऱ्याच गोष्टी कळतात की सरकार चुकीचं आहे, सरकारचं धोरण चुकीचं आहे, ह्याला पाडावं लागतंय, नवीन सरकार आणावं लागतंय. पण ज्यावेळेला इलेक्शन येतं त्यावेळेला आपण रिपीट हजार पाचशे घेतो, काहीतरी ते दारू बोट्या घेतो, काही लोक कामं घेतात, पैसा घेतात. थोडक्यात काय की लाचच्या बेसवरती इलेक्शन करतो आपण आणि मग परत सरकार कुठलंही असू द्या, आपण काही चुकतोय. त्याचबरोबरीनं हे सोयाबीनचे जे रेट वाढतात याचा अंदाज आपल्याला काय येत नाही. शेतकऱ्याला सुद्धा अंदाज आला पाहिजे. म्हणजे बऱ्याच शेतकऱ्याला जर अंदाज आला असता की यावर्षी सोयाबीनचे भाव सात हजार, आठ हजार, म्हणजे दहा हजाराला जसं भाव गेला मागं तसं जाऊ शकतंय, हा अंदाज जर शेतकऱ्याला आला असता तर बरेच शेतकरी थांबले असते. हा अंदाज काय येत नाही, तर हा अंदाज येण्यासाठी काय केलं पाहिजे? वरच्या लेवलला काही असेल पण एका शेतकऱ्यानं आपलं एक मत सांगितलंय, ते मत ऐका, पूर्णपणे ऐका आणि ठरवा की खरंच आपण सुद्धा या पद्धतीने वागलं पाहिजे का. मला असं वाटतं की ते महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं तुम्हाला ही माहिती दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. आणि परत एक वेळेस शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्याकडे सोयाबीन असेल तर सोयाबीनची रेट आता वाढणार आहेत आणि मार्केटचा अंदाज येण्यासाठी काही गोष्टी आवश्यक असतात, त्या आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतील. सध्या सोयाबीनचे रेट वाढले आहेत, अ, सध्या काय भाव आहे का माहिती आहे का?
हं.
आत्ता
शेहेचाळीस सत्तेचाळीस.
एप्रिलची सुरुवात आहे.
हां,
अजून भाव वाढतील का?
हो वाढते.
कुठपर्यंत जाईल वाटतं?
आठ हजारापर्यंत सोयाबीन जाईल.
अ, तुमचं सोयाबीन यावर्षी विकलं आहे, ठेवलं आहे?
नाही आहे सोयाबीन आमचं.
गेल्या वर्षी विकलं आहे?
हा विकले.
किती आहे सोयाबीन तुमच्याकडे सध्या?
आता एकशे चाळीस कट्टे.
मग आता तुम्हाला आठचा भाव मिळाला असं वाटतं आहे?
नाही, वाढलंच सोयाबीन आता शंभर टक्के.
काय लॉजिक याच्या पाठीमागलं?
आता लॉजिक म्हणजे माझा अभ्यास, म्हणजे मी आज प्रत्यक्ष एक दहा वर्षापासून एक डायरी मेंटेन करतो.
हं, हं,
म्हणजे दरवर्षीच्या मालाची आपल्याला काय भाव भेटते दरवर्षी त्याची एक डायरी मेंटेन करतो.
हं, हं, हं,
मग त्या हिशोबानं मी एक दोन दिवसाखाली ती डायरी काढून बघितली किंवा दर तीन वर्षाला भावाचा भाव वाढलेलाच आहे, तसं माझ्या डायरीमध्ये आहे.
हं, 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 हं,
किंवा तीन वर्षे सोयाबीन जेमतेम समजा चार हजार चार हजार असेल तर पुढच्या वर्षी बेचाळीसशे होणार, त्याच्या पुढं सदोतीसशे अडतीसशे, म्हणजे अशी रेट येतं.
हं, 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 हं,
मग त्या हिशोबानं दर तीन वर्षाच्या नंतर भावाचा भडका झाला आहे, म्हणजे भाव वाढला आहे.
हं. हो हो.
चालू रुटीनपेक्षा समजा चार हजार असेल तर सहा सात हजारापर्यंत गेलेला आहे.
हं, हं.
मागील तीन वर्षाच्या अगोदर बघा भाव साडेनऊ हजार दहा हजारावर गेला होता.
हं, हं.
मग ती मी डायरी काढून बघितल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलं किंवा या वर्षी भाव शंभर टक्के वाढलाच पाहिजे.
हं. हं.
तसं माझ्या त्या नोंद भेटली व तीन वर्षे भाव गेल्या वर्षी त्याच्या पलीकडला आणि ती दोन दोन वर्षे असे तीन वर्षामध्ये भाव एकदम लो, म्हणजे पाच हजारच्या मध्येच त्याच्या.
हं. हं. हं, हं. हं.
आणि आता ह्याच्यानंतर या वर्षी भाव शंभर टक्के वाढणार का?
हं.
कारण की शेतकऱ्याचे मालच राहील नाही.
हं. हं, हं.
सगळ्या शेतकऱ्यांनी फेडरेशनला माल घालून टाकला.
हं, हं.
आज सगळ्यात मोठा व्यापारी कोण आहे?
हं.
गव्हर्नमेंट आहे.
हं, हं.
गव्हर्नमेंट काय करणार आहे?
हं.
गव्हर्नमेंटनं माल स्टॉक करून ठेवला आहे.
हं. व्यापाऱ्याकडे माल नाही.
व्यापाऱ्याकडे एक तर व्यापारी दाखवा मला की त्यांच्याकडे एक दोन ट्रक, चार ट्रक, दहा ट्रक माल आहे.
हं.
जो व्यापारी पन्नास पन्नास ट्रक माल घेत होता तो सगळ्या ह्या तीन वर्षामध्ये त्यांचा लॉस झाल्यामुळं त्यांनी या वर्षी तशी डेअरिंग कोणीही केली नाही.
हं, हं. हं. लॉस. हं.
आता केले असते तसे पाच दहा टक्के असते लोक, तो विषय भाग वेगळा.
हं. हं. हं.
पण आज रोजी नव्वद टक्के सोयाबीन हे शासनाच्या गोडाऊनला आहे,
हं. हं. म्हणजे मालक शास शासनच.
शासन आहे.
हं.
मग मला सांगा आता शासन त्याचं तेल काढणार आहे का?
हं.
नाही ना, त्यानं कुणाला तरी विकणार आहेतच.
हं. हं.
मग आता त्यांनी भावावर नियंत्रण कशाला ठेवतात?
हं.
त्यांनी भाव वाढिणारच आणि त्यांनी ते करार करणार आणि पैसे करणार त्याचे.
हं, हं. अच्छा. आता ज्यांच्याकडे तर सोयाबीन आहे ते काही शेतकऱ्यांना त्याचा फा फायदा होईल.
हो, शंभर टक्के होईलच ना.
अच्छा.
हां,
अ, तुमच्या गावचा विचार केला तर काय परिस्थिती आहे? लोकांकडे सोयाबीन आहे नाही?
आता आमच्या गावामध्ये बघा पंच्याहत्तर टक्के सोयाबीन हे विकले, मग पाच दहा टक्के आडतीला घातले असतील, साठ पासष्ट टक्के तर ते फेडरेशनला सोयाबीन गेलेलं आहे आमच्या गावात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
मग असंच सगळ्या तालुक्यावर जिल्ह्यावर तर
फेडरेशनला यावर्षी घालावं असं तुम्हाला वाटलं नाही का?
नाही
कारण भाव अठ्ठेचाळीसशे होता, मार्केटला सदतीसशे अडतीसशे भाव होता.
नाही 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 मी ती डायरी बघितली होती ना की बाबा दर तीन वर्षाला भाव वाढतो ही मला सेन्स आलं होतं, त्याच्यामुळे मी या वर्षी घातलो ना.
हं, हं. हं. हं, हं.
आता गेल्या वर्षी मी बी सेहेचाळीस सत्तेचाळीसनं सोयाबीन घातलेलं आहे, त्याच्या पलीकडे बेचाळीसनं घातलोय.
हं, हं, हं. हं.
म्हणजे जसं चालला तसं घालून टाकलं त्या टायमाला. पण या वर्षी माझ्या लक्षात आल्याच्या नंतर मी म्हणलं यावर्षी सोयाबीन घालायचं नाही.
आता हे नऊ वर्षाचा रेकॉर्ड आहे म्हणजे काय लिहून ठेवलेला आहे?
हो, नाही, दरवर्षीचं रेकॉर्ड आहे आपल्याकडे.
हम्म, हम्म.
म्हणजे यावर्षी सोयाबीन का भाव गेलं, किती पट्टी आली आपल्याला, हे सगळं लिहिलेलं असते आपल्या विषयी.
हम्म, आ- आपला हिशोब म्हणून ते लिहिलेला आहे, त्याचा फायदा झाला.
हा फायदा झाला. म्हणजे कुठल्याही मालाचा, शेतीतल्या प्रत्येक मालाचा भाव माझ्याकडे लिहिलेला असते.
हम्म. हम्म.
एक पन्नास किलोचा मूग जरी विकला असेल तो देखील माझ्याकडे भाव लिहिलेला आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सोयाबीन असेल, तूर असेल,
एवढा एवढा मूग विकला, ह्या भावाने विकला, एवढी पट्टी आली.
बस हे प्रत्येक गोष्टी बंद करायचं, जेणेकरून आपल्याला किंवा किती वर्षाला भावाचा एखादी स्कोप होतो होऊ शकतो त्याचं एक नॉलेज येते.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून एक नॉलेजसाठी आपण ते केलेलं आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यात काही लॉजिकचा विषय नाही आणि एक आपल्याला हिशोबी राहतो.
हम्म. हम्म, हम्म.
आपल्या घर खर्चाला म्हणा, समजा शेतीला म्हणा, जे काय असेल ते घर खर्चासाठी, समजा शेतीसाठी काय लागते, काय उरलेलं आहे, ह्याचं बी आपल्याला मेंटेन करता येते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ती एक लिखाणची सवय आहे आणि आपण तसं लिहून ठेवलेलं आहे.
मग शेतकऱ्यांना असंच मार्केटचं ज्ञान यावं यासाठी शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे वाटतं तुम्हाला?
हम्म. आता शेतकरी कसं आहे, अपडेटमध्ये राहत नाही शेतकरी मुळात.
हम्म,
उगं करायचं, शेती हाय म्हणून करायचं नाही, त्याचं काहीतरी नॉलेज घ्यायचं, चांगली शेती करायचं, भाव कसं वाढ, कुठं वाढतंय, काय वाढतंय, ह्याचं थोडं नॉलेज घ्यायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आपण खर्चा केला एक दहा हजार रुपयाचा, पन्नास हजार उत्पन्न कसं काढायचं आणि दहा हजारापुरतं सोयाबीन इकना इकायचं.
हम्म, हम्म.
शेतकरी काय करतो, पन्नास कटे झालं, त्याची गरज नसते पन्नास कटे इकायची, त्यानं पंचवीस कटे इकलं तर देखील त्याचं भागणार असते, पण त्यानं पन्नास बी कटे इकून टाकतं.
हम्म, हम्म, हम्म,
मग तसं न करता त्यानं देखील असं काहीतरी आपण टिबन केलं पाहिजे. कुठं तर आपण डोक्याला ताण देऊन पुढचा विचार केलं तर आपल्याला भाव भेटतं, नाही तर उगा आपलं केलं, वल्ल आहे म्हणून घातलं, त्याने हवा काढणार, ही काढणार, ते चलत राहणार गोष्ट.
हम्म, हम्म.
मग शेतकऱ्यांना अपडेटमध्ये राहणं किंवा आपल्याला आता समजा दोन चार अं, माल असतात आपल्याकडे, तूर असते, सोयाबीन असते, कोणाकडे गहू असते, हरभरा असते, तर काही असे पीक आपण किंवा स्टॉक करता येतात का?
हम्म, हम्म.
सोयाबीन, सोयाबीनला दोन वर्ष काही होत नाही.
हम्म,
आता हरभरा आहे, तूर आहे, त्याला ते किडे लागतात म्हणून ती लवकर घालून टाकायचं, जेणेकरून आपल्या गरजा भाग त्याला आणि सोयाबीन राहील ह्या हिशोबानं करायचं आणि त्या हिशोबानं गरजेनुसार काही गोष्टी करून विकायचं.
हम्म, हम्म,
आता मागील तीन वर्षामध्ये भावच वाढला नाही, असं होऊ शकते ना.
हम्म, हम्म.
मग त्या टायमाला आपल्याकडे जर नॉलेज असतं तर आपण पटमने पहिल्यांदा सुरूच विकून टाकलो असतो.
हम्म. हम्म, हम्म,
आता समजा या वर्षी जर भाव आठ हजार नऊ हजार गेला तर पुढच्या वर्षी भाव त्याच्या पुढे जाणार नाही, एवढं लक्षात घ्यायचं.
हम्म. हम्म, हम्म.
मग पुढच्या वर्षी पटमने विकून टाकायचं, ही डोकं लावायचं.
हम्म. म्हणजे शेतीमधला जो काही खर्च आहे, उत्पन्न आहे, ह्याचा जर आपण टिबन करत गेलो, अगदी पेरणीपासून नांगरणीपासून ह्या सगळ्या गोष्टीचा खर्च किती आहे लिहित गेलो, आपल्याला हिशोब करण्यासाठी किती पट्टी आली, काय भावानं आली, कुठे विकलो, हे लिहून ठेवलं तर याचा निश्चितपणे फायदा होतो.
हा. हो, हो. हो, शंभर टक्के.
अ, आता ह्याच तुम्ही जे नऊ वर्षाचा अनुभव सांगितला, ह्या बेसवरती पुढील दोन तीन वर्ष आणखीन मार्केट डाऊन होऊ शकतं.
हो, आता या वर्षी सोयाबीन जर वाढलं तर त्याच्या पुढं सोयाबीन वाढणार नाही, त्याच्यामध्येच चालणार दोन तीन वर्ष.
हम्म, हम्म, हम्म.
मग समजा आठ हजार जर झालं असेल सोयाबीन, आपण काढणीला चालू केलं की त्या टायमाला बरोबर ते सहा हजार सात हजारावर येईल.
हं, हं. हं.
मग आपण त्या टायमाला एवढीच हुशारी करायची की काढले की नेऊन घालायचं, पुन्हा विचार करायचे की बारा हजार होईल म्हणून.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग ही
सहाच्या पुढे रेट असेल तर फटकन काढा, मध्ये आला असेल तर शक्य असेल तर तो स्टॉक करून ठेवा.
मध्ये घालायचं. हां.
चालते, चांगली गोष्ट आहे. धन्यवाद.